मी कुठलाही पक्षीय अजेंडा, पक्षीय झेंडा घेऊन आलो नाही. मी तुमच्याशी बोलताना काय सांगितलेलं की मी माझ्या आईला, माझ्या तुळजाईला भेटायला आलो आणि तुळजाईचा गाभारा हा माझ्यासाठी मी दरवेळेस उभा राहिलो की मी एवढाच विचार करतो की ह्या इथल्या मंदिरातल्या देवळांनी, आईच्या डोक्यावरती असलेल्या दगडांनी कुणाला बघितलंय? शिवाजी महाराजांना. शिवाजी महाराजांना नतमस्तक होताना जर कोणी बघितलं असेल तर त्याचा एकच साक्षीदार आहे, ती तिथली दगड. ती दगड काढून फेकून द्या ना तुम्ही. असा विचार करा की उद्या ही दगड बोलायला लागली तर उभा महाराष्ट्र रडेल. ते दगड फेकायचे, त्या दगडाला भेगा पडल्या तुमच्या नालायकपणामुळे. आणि जगामध्ये असं कुठली वास्तू पाडली गेली हो? उद्या म्हणतील व्हॅटिकन चर्च पाडा, तिरुपतीचं देवस्थान पाडा, चंद्रभागेच्या काठी असलेला पांडुरंगाचं मंदिर पाडा, नवीन करूया, नवीन करूया, नवीन करूया. अहो, काही भावना आहेत, काही श्रद्धा आहेत, काही ऐतिहासिक संदर्भ आहेत. प्रत्येक पुजारी मला सांगतो की प्रत्येक पायरी ही बाराव्या शतकाची साक्षीदार आहे, बाराव्या शतकाची. म्हणजे जे अफजल खानाला जमलं नाही, जे औरंगजेबाला जमलं नाही, ते तुम्ही करणार. आणि त्याची पाठराखण करायला कोण आले? हे पंचवीस जण, त्याच्यातले बारा जण हे ड्रग्ज मधले आरोपी. काय यार, काय म्हणजे लाजच घालवतात, आंदोलनाची लाज घालवतात. अहो,
तुमच्या विरोधात जे आंदोलन झालं ते नियोजित होतं का किंवा हिंसक होतं, त्याचं स्वरूप हिंसक होतं, तक्रार देणार आहेत का?
अहो पुरस्कृत होते का नियोजित होतं मला काय फरक पडतो? पुरस्कृत होतं का नियोजित होतं मला काय फरक पडतो? आंदोलन होणारे मला माहिती होतं. मी एक तासापूर्वी हे पोलिसांना कळवलं होतं. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की पूर्ण पोलीस बंदोबस्त अपुरा होता. इथं माझ्या बरोबर पुजाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची ताकद होती, म्हणून काही अप्रूप अप्र म्हणजे ते काही घडलं नाही. हे पोलिसांचं असं वागणं योग्य नाही.
आंदोलन करण्यात कर्त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर प्रशासनाबरोबर.
मला मी कुठलाही पक्षीय अजेंडा, पक्षीय.